नमस्कार मंडळी, Foodstorieswithjyoti या माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिवाळी रेसिपी स्पेशल यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फराळाचं श्री गणेशा सर्वांची लाडकी kurkuri chakli याने करूया. चकली करताना काय प्रमाण घ्यावे, कुठं नेमकं चुकतं, चकली कशी तळावी, हे सगळे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मंडळी, चकली बनवायला घेऊया. भाजणीचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. चकलीचं पीठ मळायला घेऊया. 2 मोठी भांडी मी भाजणी घेतलेली आहे, त्यामध्ये 4 मोठे चमचे मी तेलाचे मोहन त्यामध्ये घालणार आहे. सुके मसाले यामध्ये मी घालत आहे जिरं, ओवा, पांढरे तीळ, लाल तिखट, थोडीशी हळद, ती ऑप्शनल आहे, मीठ, हे सर्व यामध्ये मी घालणार आहे. आणि एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये मी ओतणार आहे आणि हे पीठ एकसारखं सर्व बाजूनी मिक्स करून घेणार आहे, जोपर्यंत त्याचा एक रवाळ टेक्स्चर येत नाही. असं केल्यामुळं मसाला सर्व बाजूनी लागला जातो आणि कुरकुरीत चकली होण्यासाठी मदत होते. चकली करताना आपलं तिखट आणि मीठ याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्ही ते पीठ मळून झाल्यानंतरही ॲडजस्ट करू शकता. थोडं गरम पाण्याचा शिंतोडा मारून आपण त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकतो. पीठ मळताना काय लक्षात ठेवायचं, तर पाणी कडकडीत पाहिजे आणि हळूहळू आपण हे पाणी त्यामध्ये घालून पीठ मळणार आहे. चकलीचं पीठ घट्ट मळावे म्हणून चकलीचं पीठ जेव्हा पाणी गरम असतं तेव्हा हळूहळूच मळायचं, तिथं घाई करू नका. तिथे घाई केली की चकलीचं पीठ नीट मळलं जात नाही आणि त्यामुळे पुढं चकल्या बिघडण्याची शक्यता असते. पीठ मळून झाल्यावर मी 15-20 मिनिटं बाजूला ठेवून दिले होते. आता चकलीच्या सोऱ्याला असं तेल एकसारखं आतल्या बाजूने लावल्याने चकल्या छान पडायला मदत होते. तुम्ही बघत असाल छान काटेरी चकल्या पडतात आहे. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. चकली तळताना काय लक्षात ठेवायचं, तर तेल हे तापलेलेच पाहिजे आणि एका वेळेस आपण 4 ते 5 चकल्या टाकाव्यात, जास्त गर्दी करू नये. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच उलटण्याची घाई करू नका, त्याच्यामुळे काय होतं, चकल्या तुटतात. दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावरती चकल्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला चकलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच दिवाळी सिरीजच्या सगळ्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर मला फॉलो करायला विसरू नका. दिवाळीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.